माधवनगरमध्ये डुकरांचा सुळसुळाट झाला. त्यामुळे रोगराईचे प्रमाणात वाढ होऊन लहान मुलांचा गावामध्ये खेळणे, शाळेत येणे जाणे अत्यंत धोकादायक झाले. तर शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तर या मोकाट डुकरांचा बंदोबस्त करा, अन्यथा ही डुकरे पकडून ग्रामपंचायतमध्ये सोडू असा इशारा नागरिक आणि शेतकऱ्यांनी निवेदनातून ग्रामपंचायत प्रशासनाला दिला आहे. माधवनगरमध्ये डुकरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. याबाबत अनेक तक्रारी माधवनगर ग्रामपंचायतीला नागरिकांनी दिल्या आहेत. नागरिकांना आश्वासन देत मधल्या काळात ग्रामपंचायतीने डुकरांचा बंदोबस्त करणार असे रिक्षातून पुकारले होते. मात्र कारवाई झाली नाही. उलट डुकरांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे माधवनगरमधील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लहान मुलावर डुकरे हल्ला करीत असल्याने मुलांचे गावामध्ये खेळणे, शाळेत ये जा करणे अत्यंत धोकादायक बनले. ही मोकाट सोडलेली डुकरे शेतात धुडगूस घालत आहेत. त्यामुळे शेतकरी भाजीपाला आणि पीक उत्पादित करू शकत नाही. ऊस, मका यासारखी वर्षातील मोठी पिके ही डुकरे जमीनदोस्त करत असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. तरी या मोकाट डुकरांचा येत्या 8 दिवसात बंदोबस्त करावा, अन्यथा ही डुकरे पकडून ग्रामपंचायत कार्यालयात सोडू असा इशारा नागरिक आणि शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे.